नमस्कार, आज थोरात साहेब यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहेत. तर बघा शेतकरी बंधूंनो, वर्षानुवर्षे आपण भरपूर प्रमाणात रासायनिक खतं टाकून सुद्धा पिकामध्ये दिवसेंदिवस समस्या, चॅलेंजेस हे वाढत चाललेलं आहे. पण तुम्ही एक आदर्श आणि एक प्रयोगशील शेतकरी आहात, तर तुम्ही केरन टेक्नॉलॉजीचं बॉस आणि बॉब ही टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. तर वापरून सर प्लॉटमध्ये काय बदल वा तुम्हाला लक्षात येतोय?
नमस्कार, माझे नाव गोरक्ष विलास थोरात, वाघाळे. आपण हा टोमॅटो प्लॉट पाहतात. हा टोमॅटो प्लॉट आता दोन महिने होऊन गेले चालू आहे. यात मी जवळजवळ आठशे ते साडेआठशे कॅरेट माल घेतलेला आहे.
सर मग आम्हाला हे सांगू शकता का, हे जो आता हा जो प्लॉट आहे हा किती एकरामध्ये आहे?
हा अर्धा एकर प्लॉट आहे.
अर्धा एकरामध्ये आहे.
हो
आता कमीत कमी दोन महिने ह्या प्लॉटला झालेले आहे, तरी सरासरी किती कॅरेट याच्यामध्ये निघालेले आहे सर?
हो, दोन महिने चालू आहे. याच्यामध्ये माझ्या हिशोबानं आठशे पस्तीस कॅरेट निघाले आत्तापर्यंत.
आठशे पस्तीस कॅरेट तुम्हाला निघालेलं आहे.
हो,
शिवाय मार्केटला जो रेट आहे त्याचं कसं सांगताल कॅल्क्युलेशन,
मला पाचशे ते साडेआठशे नऊशे रेट गेला आहे, पण बाकीपेक्षा पा पन्नास रेट मला जास्त मिळाला आहे.
याचं कारण काय असेल?
फळा शायनिंग फार चांगली आहे.
हां, मग तुम्ही आपलं जे बॉब जे आहे ते स्प्रेद्वारे त्याचा वापर करता, तर मालाला शायनिंग आणि चमक हे तुमच्याबद्दल लक्षात आलं आहे, बरोबर?
हो, लक्ष झालं आमच्या जास्त आहे.
हां, आणि तुम्ही वेळोवेळी जे काय खालून ॲप्लिकेशन असतं ते बॉसचा कशा पद्धतीने वापर केला आहे ते आपल्या तमाम जे शेतकरी बांधव आहेत त्यांना सांगितलं तर बरं होईल.
मी ह्या प्लॉटला आत्तापर्यंत दोन स्लरी घेतल्या बॉसच्या स्लरी वाटी.
हां बरं, बॉसची सल्ले घेतल्यामुळे त्याचा फायदा काय होतोय वर पुढं?
तर फायदा असा झाला की माझ्या आत्ता जेवढे प्लॉट आहेत ते टोटल संपलेले आहेत, पण माझा प्लॉट अजूनही दोन महिने संपणार आहे याची मला फुल गॅरंटी आहे.
हां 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 आता तुम्ही पाहू शकता प्लॉट हा अंतिम टप्प्यात आहे, तरी सेटिंग तुम्ही जर पाहिलं तर सेटिंग जबरदस्त अप्रतिम आहे.
कारण तुम्ही याचं सेटिंग पाहू शकता
शिवाय वर शेंडा पण चालू आहे,
आणि पूर्ण फुटवे आहेत त्याला, शेंडा चालू आहे आणि फुलं पण आहेत. हे पाहू शकता, प्रत्येक जा फांदीला फुले आहेत.
आहे का नाही?
म्हणजे हा माझ्या माहितीप्रमाणे प्लॉट दोन महिने संपणार नाही.
हां, म्हणजे तुमचा जो अनुभव आहे इतरांचा जवळजवळ प्लॉट आता पूर्ण हे म्हणजे संपलेले आहे.
संपले संपले माझे संपले. हो,
शिवाय आठ आठशे पस्तीस कॅरेट तुम्हाला आतापर्यंत अर्धा एकरामध्ये निघाले आहे. जर सरासरी ॲव्हरेज काढले तर सहा लाख काहीतरी चाळीस हजाराच्या दरम्यान हा जो तुमचा ॲव्हरेज आहे.
ॲव्हरेज सरासरी ॲव्हरेज
शिवाय तुम्हाला अर्धा एकराला खर्च किती आला आपला करंट टेक्नॉलॉजीचा?
कॅरेट टाकणं जास्त जास्त पाच ते सहा बस, जास्त नाही.
हां, म्हणजे एक सहा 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 साडेसहा हजाराचा सरांना खर्च आला आहे आणि ॲव्हरेज मात्र मात्र काही पटीत जास्त वाढलं आहे. शिवाय क्वालिटी, क्वांटिटी आणि हा प्लॉट जास्त काळ टिकतोय.
अजून दोन महिने प्लॉट चालणार आहे. मला पाचशे कॅरेटची अपेक्षा आहे प्लॉट करून अजून.
अरे वा, छान. म्हणजे तुम्ही एक केरन कंपनीला जी अतिशय बहुमूल्य माहिती दिली, हाच जर अनुभव इतर शेतकऱ्यांनी जर त्यांच्या पिकाला वापरला तर निश्चित त्यांच्या पण उत्पादनात वाढ होईल.
हो, प्रगती होणार, शेतकऱ्याची प्रगती होणार.
ही एक ही एक शेतकरी बांधवांना ही एक केरन टेक्नॉलॉजीची एक नवी संजीवनी म्हणावं लागेल.
हो,
आणि एक मोलाची साथ लाभल्यामुळं तुमचं पण आर्थिक दर्जा, उत्पादन क्वालिटी आणि क्वांटिटी वाढते.
कमी क्षेत्रामध्ये उत्पन्न जास्त मिळलं हाच माझा नफा आहे आणि क्वालिटी फार चांगली आहे,
मग तुम्ही ही केरन टेक्नॉलॉजीचं जे आपली टेक्नॉलॉजी वापरली, वापरून तुम्ही समाधानी आहे का?
पूर्ण समाधानी आहे.
समाधान आहे. तुमचा जो बहुमूल्य वेळ केरन ऑर्गॅनिक कंपनीने दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभारी आहोत.
हो.